रायगड जिल्हा परिषद शाळा सोंडेवाडी येथील विद्यार्थी आहे. याचं नाव आहे यश अनिल पवार. तर या ठिकाणी हा तुम्हाला रुमालापासून कशी जहाज बनवायची तो शिकवणार आहे. तर यश, चालू करशील बाळा? कर, चालू कर. कशी बनवायची सांग. हा, तो लाजतोय थोडासा, त्याला लाज वाटते. याच्या आधी कधी त्याने केलेलं नाही असं समोर, कॅमेऱ्यासमोर. छान, आधी घडी घालून घ्यायची, बरोबर. हा, नंतर ही दुमडली घडी, व्हेरी गुड. परत सर्वच घड्या एकत्र दुमडायच्या का नंतर?
हो.
हा
टोपी.
हा, आता याची टोपी झाली. बर, मग आता काय करायचं? व्यवस्थित पकडून दाखव सगळ्यांना की जहाज झालेली आहे आपली म्हणून. ठेवता येईल का तिथं?
नाही.
पडते का ती?
हो, असे लपडून
हा, नंतर त्याला आपल्याला चिकटवून घ्यायचं, बरोबर की नाही?
झाली.
छान, बघू दे मला, थांब. टाळ्या वाजवा रे त्याच्यासाठी.